नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रम्या आणि तिची आई या दोघी बोलत असतात. त्यावेळेला रम्या म्हणत असते, आई काहीतरी असं केलं पाहिजे ना ज्यामुळे कोणाला काहीच कळलं नाही पाहिजे की आपण काहीतरी केलं आहे आणि सगळं आपल्या बाजूने झालं आहे. त्यावर आता रम्याची आई वसू ती म्हणत असते, रम्या नेमकं काय म्हणायचं आहे तुला, काय ते स्पष्ट कर, मला काहीच कळलेलं नाही आहे. त्यावर रम्या म्हणत असते, आई असं काय करतेस तू, अगं तू तर मास्टर माइंड आहेस ना, मग अशा वेळेला तुझं माइंड चालत का नाही? त्यावर आता वसू म्हणत असते, हे बघ रम्या, मास्टर माइंड असले जरी ना तरी काय काय वेळेला अगदी चॉकअप व्हायला होतं, त्यामुळे प्लीज आता जास्त आडेबिडे न घेता काय ते स्पष्ट कर. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, मी तर ठरवलंय आजची रात्र त्या नंदिनीच्या आयुष्यातली शेवटची रात्र असणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता वसू म्हणत असते, अगं ए रम्या, काय डोक्यावर पडलीस का तू, काय करणार काय आहेस तू? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, बघ आई, मी काहीतरी करायला हाती घेतला आहे तर तुला घाम फुटला आहे, अगं असंच काहीतरी केलं पाहिजे ज्यामुळे ही नंदिनी आपल्या मार्गातून कायमस्वरूपी दूर झाली पाहिजे. त्यावर लगेचच आता वसू थेट आपल्या बेडरूमचं आधी व्यवस्थित धार लावून घेते आणि लगेचच आत येत म्हणत असते, रम्या जे काही करायचं आहे ते विचारपूर्वक कर आणि आधी हळू बोल, कोणाला काही कळता कामा नये आपल्या प्लॅनबद्दल. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, तू काळजी करू नको, कोणाला काहीच कळणार नाही आणि आपलं काम देखील होईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय वसू म्हणत असते, आधी मला सांग तू नक्की काय करणार आहेस, नाही असं व्हायला नको की काहीतरी करायला गेलीस आणि अडकलीस, आणि एकदा का अशा प्रकरणात अडकलीस ना रम्या, तुला सांगते मी, पोलीसही जामीन करत नाही हा. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, आई आधी ऐकून घे मी काय करणार आहे ते आणि मग बोल माझा प्लॅन कसा आहे तो. त्यावर लगेचच आता वसू म्हणत असते, ठीक आहे सांग मला. आता वसूने रम्याला स्टार्ट टू एंड सगळा काही प्लॅन सांगितलेला असतो. त्यावर लगेचच आता वसू म्हणत असते, अगं प्लॅन तर उत्तम आहे, पण कसं आहे ना, प्लॅनची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. त्यावर रम्या म्हणत असते, अगं आई, जर मी एवढा उत्तम प्लॅन बनवू शकते तर त्या प्लॅनला अंजाम देखील मी चांगल्या प्रकारे देऊ शकते ना. त्यावर मात्र वसू हसू लागते आणि म्हणत असते, अरे वा, माझी मुलगी तर आता गुप्तहेर सुद्धा झाली, तिला बारीक सारीक गोष्टी कळायला लागल्या, वा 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 रम्या, पण एक काम कर, अगदी सावधी बाळग आणि थेट हल्ला ठोक त्या नंदिनीवर. त्यावर लगेचच आता रम्या जणू स्वतःच्या आईचा अगदी फिल्मी स्टाईल आशीर्वाद घेते आणि म्हणत असते, मम्मा आता तर तू काळजीच करू नको, आज बघ कसा ब्लास्टच करते मी. आणि लगेचच आपण पाहतोय संध्याकाळची वेळ झालेली असते. आता सगळे जेवायला बसल्यानंतर थेट वसू रम्याला म्हणत असते, रम्या कळतंय ना तुला काय करायचंय? आता जेवण झाल्यानंतरच ही जी नंदिनी आहे ना नेहमी गोड दूध पिते, तर तिच्या त्या गोड दुधामध्ये तुला असं काहीतरी मिसळायचं आहे ना की ही नंदिनी रात्री एकदा झोपली का सकाळी उठलीच नाही पाहिजे. त्यावर लगेचच आता थेट रम्या हसू लागते. रम्या हसत असते पण याचा परिणाम मात्र तिच्या चेहऱ्यावर होत असतो, कारण तिने आता नंदिनीच्या त्या गोड दुधामध्ये ती एक विषारी पावडर मिक्स केलेली असते. पण नंदिनी अजूनही ते दूध प्यायलेली नसते. नंदिनीने ते दूध आपल्या बेडरूममध्ये आणलेलं असतं आणि ते दूध ते आता पिणारच असते. त्याच वेळेला बेडरूममध्ये आलेल्या जीवाला पाहून लगेचच आता नंदिनी म्हणत असते, अहो जीवा, केव्हापासून तुमची वाट बघते मी, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय जीवा म्हणत असतो, नंदिनी महत्त्वाचं? अगं मग आधी सांगायचं ना, काय सांगायचंय मग? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, कसं आहे ना जीवा, एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःची काळजी अजिबात घेत नाही. आधी तुम्ही फ्रेश व्हा, मग तुम्हाला मी काहीतरी खायला देते आणि मग काय ते सांगते. त्यावर जीवा म्हणत असतो, ठीक आहे. आता लगेचच आपण पाहतोय जीवाने स्टार्ट टू एंड सगळं काही करत स्पेशली नंदिनीच्या दुधात ती विषारी पावडर मिक्स करणाऱ्या रम्याला नंदिनीच्या बेडरूममध्ये वाकून बघताना पाहिलेलं असतं आणि जीवा लगेचच म्हणत असतो, काय ग हे रम्या, अशी वाकून काय पाहतेस तू? काही हवं असेल तर बिंदास माग ना. त्यावर रम्या म्हणत असते, काही नाही जीवा. आणि लगेचच आता रम्या तिथून निघून जात असते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता जीवा म्हणत असतो, नंदिनी थांब जरा, ते दूध आधी पिऊ नको, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय, ते आधी खा. त्यावर लगेचच आपण पाहतोय नंदिनी म्हणत असते, जीवा तुम्हाला तर माहिती आहे, एकदा रात्री जेवण झालं की त्यानंतर मी दुसरं काहीच खात नाही, आधी मी गोड दूध पिते. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट जीवा म्हणत असतो, हरकत नाही. आणि तेवढ्यात नंदिनीच्या दुधामध्ये एक माशी पडलेली असते, त्यामुळे आता ते दूध नंदिनीला पिता येत नसतं. आणि लगेचच आता जीवा म्हणत असतो, बस ना आता तरी दूध टाकू ना. त्यावर मात्र थेट आता नंदिनीला जीवा हो असं म्हणतो. पण रम्याचं खरं जे जे प्रकरण आहे जेव्हा जीवासमोर होतं तेव्हा जीवा थेट रम्याला फरफटत आता मध्यभागी आणत म्हणत असतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नंदिनीच्या दुधामध्ये विष कालवण्याची? त्यावर रम्या म्हणत असते, हे बघ, तू जे काही बोलतोयस ना त्याचा काही पुरावा तुझ्याकडे आहे का? त्यावर लगेचच आता थेट जीवा म्हणत असतो, हे बघ, या ग्लासामध्ये अजूनही अर्ध दूध आहे, हे दूध तू पिऊन दाखव तर मी मानीन की तू काहीच केलेलं नाहीयेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रम्या ते दूध पिण्याचं फक्त आणि फक्त नाटक करत असते, कारण तिला माहिती आहे जर आपण काही असं केलं तर आपण स्वतः हे जग सोडून जाऊ. आणि अशातच आपण पाहतोय आता रम्याला जीवा म्हणत असतो, जो काही शहाणपणा केलास ना त्या विरोधात मी आता पोलिसात तक्रार करतो, म्हणजे पोलीस येतील, तुझ्या हातात बेड्या ठोकतील आणि तुला कुत्र्यागत या घरातून फरफटत बाहेर नेतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय जे काही खरं असेल त्याचा विचार करत आता नंदिनीने स्पष्टपणे आपल्या नवऱ्याला असं म्हटलेलं असतं, तुम्ही तुम्हाला काय वाटेल ते करा, पण स्पेशली माझ्या मदतीने आधी काही चुकीचं करण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा thank you so much, आज तर तुम्ही मला ते विषारी दूध पिण्यापासून वाचवलं. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी अहो कशाला काळजी करताय, जेवढी मला मदत करता येईल तेवढी मदत मी करणार, त्यामुळे तुम्ही निश्चिंतच राहा. अशातच आपण पाहतोय आता थोडा वेळ झालेला असतो, पण काही केल्या काही केल्या कोणाच्याही मनासारखं घडत नाहीये, म्हणून थेट आता काव्याने तिथे राडा घालायला सुरुवात केलेली असते. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, काव्या शांत हो, तुला कळतंय ना आपण आता सासरी आहोत, माहेरी नाही, त्यामुळे दंगा करताना विचार करून करायचा. त्यावर मात्र आता शांतपणे सगळ्यांसमोर थांबत शेवटी नंदिनी काव्याचं समजून घेत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय?